कथाविश्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अण्णाभाऊ साठे लिखित कथा जोगीन ऐकणार आहोत. सर्वत्र भीषण अंधार भरला होता. राणी एकटीच महालात निजली होती आणि भर मध्यान रात्रीला ती भयंकर आकृती महालात आली आणि राणीला उचलून त्या घोर अरण्याकडे निघाली. हा मजकूर वाचून नंदाबाई भयभीत झाली. तिने ते पुस्तक दूर ठेवून दिले आणि विचारमग्न झाली. तेव्हा दुपार झाली होती. जखिणवाडा गाव निर्जन भासत होता. नंदा एकटीच घरात होती. सासू सासरे मळ्यात गेले होते. एका मित्राला तार करून येतो असं सांगून रामराव तालुक्याला गेला होता आणि फक्त अंतूच तेवढा दारात बसून पेंगत होता. बाबाजी पवाराचा रामराव लष्करात नोकरी करीत होता. तो मोठ्या हुद्द्यावर होता. 4 महिन्यापूर्वी नंदाबरोबर त्याचं लग्न झालं होतं आणि परवाच तो रजेवर आला होता. तो दिल्लीत असतानाच त्याची नंदाशी ओळख झाली होती आणि तिकडेच लग्न करून तो तिला जखिणवाडीला घेऊन आला होता. आणि इथं आल्याबरोबर नंदाचं मन रमलं होतं. शिकलेली सून म्हणून तिला कोणी काम सांगत नव्हतं नि काम काही नाही म्हणून ती पुस्तक वाचत होती. खजिनवाडीला आल्यापासून आजच ती प्रथम उदास झाली नि तिनं अंतूला हाक मारली, अंतूबाबा जी. दारात पेंगणारा अंतू घरात आला. काळजीच्या स्वरात नंदा म्हणाली, मालकानं उशीर झाला. येतील आता. अंतू म्हातारा म्हणाला, आज पुष्कळ दिवसांनी रामराव गावाला आल्याती. ते शामराव भोसल्याला तार करून येणार हायती. तोपर्यंत आपण मळ्यात जाऊ. असं म्हणून नंदा उठली. ती अंतूबरोबर बोलत गावदरीला आली तेव्हा शिरलूक पडलं होतं. ती चालता चालता थांबली. गावाशेजारी असलेले घनदाट जंगल पाहून ती विस्मयचकित झाली. 8-10 मैल चौरस जमिनीवर ते दाट जंगल उभं होतं. घाणेरी, चिल्लारी, करवंदी, बोरी यांनी दाटी केली होती नि त्यात बाभळ, ऐन, लिंबू, जांभूळ, आंबा अशी झाडं उभी होती. तसू न तसू जागा झाडाझुडपांनी व्यापली होती. गांजणीच्या गवतानं तर मोठमोठ्या वृक्षांशी स्पर्धाच आरंभली होती. त्या जंगलात ऐन मध्यावर एक प्रचंड वटवृक्ष दिसत होता. त्यामुळे प्रचंड डोकीवर शेंडी दिसावी तसा तो महावृक्ष त्या अरण्याच्या डोकीवर दिसत होता. तिथं आत शिरायला जागा नव्हती. त्या रानात पाखरांनी कोलाहल केला होता. घारी तळपत होत्या. मोठमोठी गिधाडं त्या वटवृक्षावर उतरत होती. त्यांचा आकार तर गाढवाएवढा दिसत होता. चिमण्या, चिवळ, राघू, कावळे यांनी एकच दंगा केला होता. वटवृक्षावर वटवाघळं चिरकत होती. ते जंगल पाहून नंदा स्तंभित झाली आणि समोर पाहत म्हणाली, अंतूबाबा, हे जंगल कसलं? हा जोगीन हिरा म्हणायचा, अंतू म्हणाला. हे भयाण जंगल गावाशेजारी कसं? नंदा पलीकडे दिसणाऱ्या डोंगराकडे पाहत म्हणाली. आणि अंतू विचारात पडला. त्याचा चेहरा गंभीर झाला. त्या जोगन हिऱ्याचा पूर्वेतिहास त्याच्या मस्तकात जागा होऊन तो नंदाला सांगू लागला. फार दिवसापूर्वीची गोष्ट आहे. एक जोगीन या खोऱ्यात आली होती. ती वयानं तरुण आणि रूपानं देखणी होती. तशीच ती श्रीमंत होती. कारण तिच्याबरोबर हजारो मेंढरे होती, 25 घोडे होते, 25 गडी होते नि कित्येक गाई म्हशीची खिल्लारं होती. शिवाय तिच्याजवळ एक हिरा आहे अशी बोलवाती होती. ती आपला तो प्रचंड संसार घेऊन हिंडत होती. जिथं तिचं मन रमेल तिथं ती राहत होती. परंतु जोगणीचा तो हिरा हस्तगत करण्यासाठी बिलंदर चोर टपून बसले होते. कित्येकांनी तयारी करून जोगणीच्या वस्तीवर हल्ले चढवले होते. परंतु प्रत्येक वेळी ते चोर पराभूत होऊन गेले होते आणि त्यामुळेही तिचे महात्म्य वाढले होते. तिला दैवी शक्ती प्रसन्न आहे म्हणूनच ती लुटली जात नाही अशी लोकांची समजूत होती. एकदा त्या जोगणीचा तांडा खजिनवाडीजवळ उतरला होता. तेव्हा खजिनवाडीत गणू चाळका नावाचा एक बलिष्ठ माणूस होता. त्याने तो हिरा पळवण्याचा बेत केला होता, परंतु त्याला यश येत नव्हतं. तो पुन्हा पुन्हा प्रयत्न करीत होता. परंतु एके दिवशी भयंकर वादळ नि पाऊस आला. तो पाऊस मुसळधार होता. वीज वारा यांनी तर कहरच केला होता. पाऊस तर 3 दिवस सारखा पडत होता आणि त्या भयंकर प्रलयातच गणू चाळका त्या तळावर गेला. तेव्हा 3 दिवस पावसात तडफडून मेंढरं मरत होती. घोड्यांनी अंग टाकली होती. वीज पडून चाकर ठार झाले होते. आणि तो सर्वनाश पाहून जोगीन आकांत करीत होती. आणि त्याच वेळी गणू चाळका तिथं गेला. त्यानं त्या जोगनीबाईचा खून करून तिची सर्व संपत्ती लुटली. परंतु जिथं जोगणीचा संसार बुडाला त्याच जागी मोठं अरण्य उगवलं नि त्यात बाईचा आत्मा पिशाच्च होऊन वस्ती करू लागला असं गावाचं मत होतं. कारण गावची गुरंढोरं त्या जंगलात गेली की परत येत नसत. वटवृक्षावरची गिधाडं त्यांना फाडून फस्त करीत असत. ही गिधाडं म्हणजे जोगणीच्या मेंढराचा अवतार आहे असं लोक म्हणत. दुसरी गोष्ट, त्या जोगणीच्या भुतानं गावात एकोपा ठेवला नव्हता. दोन फळ्या पाडल्या होत्या. चाळक्याविरुद्ध गाव असा बेबनाव घडून आला होता. रोज मारामाऱ्या होत होत्या. कुणाचं कोण ऐकत नव्हतं. पुढे पुढे गावाची दुफळी भलतीच वाढली आणि 20 वर्षापूर्वी मळू चाळका नावाच्या एका 20 वर्षाच्या पोरानं भरदिवसा गुरवाचा खून केला.
परंतु तो मळू कुणाला सापडला नाही. तो बेपत्ता झाला. पण त्याला जोगणीच्या भुतानं नष्ट केला असावा असं जखिणवाडीच्या लोकांचं मत होतं. दुसरं असं की आजपर्यंत गावची 20 माणसं एकाएकी नाहीशी झाली होती आणि ती सर्व जोगणहिऱ्यात जाऊन मेली होती. त्या गिधाडांनी त्यांना खाऊन टाकलं होतं. माणूस जोगणहिऱ्यात गेला की त्याची आशाच नसे. ती गिधाडं तळपत, त्या घारी गिरक्या घेत, कावळे कावकाव करीत नि ते सर्व पाहून गावकरी रडत, भयभीत होत. जोगणहिरा म्हणजे हिऱ्यासाठी जोगणीचा खून झाला, ती मेली, तिथं जंगल उगवलं आणि लोकांनी त्या जंगलाला जोगणहिरा असं नाव दिलं. असा तो जोगणहिरा जखिणवाडीच्या मानेवर लटकती तलवार झाला होता. ही कथा ऐकून नंदाला भीती वाटली. रामराव येईपर्यंत ती त्याचाच विचार करीत होती. आपण या गावात एक महिना राहणार आणि याच दरम्यान ते भूत गावात शिरलं तर असं तिला वाटू लागलं. ती भूत, जोगणहिरा याच विचारात गुरफटून गेली. दिवस बुडला. जखिणवाडीवर कडूस पडलं नि एकाएकी गावात भीतीचं वातावरण पसरलं. शिवारातून येणारी माणसं घाबरी दिसत होती. ती दबक्या आवाजात काहीतरी बोलत होती. एकूण एक माणसाचा चेहरा पडला होता. रामराव दूषित झाला होता. त्या बुजऱ्या हालचालीचा त्याचा अर्थच लागत नव्हता. नंदाचं तर उरच धडधडत होतं. सर्व काही उदास, भकास नि ओसाड दिसत होतं. शेवटी बाबाजी पवार मळ्यात आला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला, आज घात झाला. किशाला दुर्बुद्धी सुचली नि त्यानं लखू चाळक्याशी भांडण केलं. आता तो विनाकारण मरणार. हे ऐकून रामरावाला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, किशा मरणार म्हणजे? त्याला कोण मारणार? त्याला जोगणहिऱ्यातील भूत मारणार. बाबाजी दबक्या आवाजात म्हणाला. चाळक्याशी कलागत करील त्याला ते भूत ठार करीत असतं. अशी 20 माणसं आतापर्यंत जीवाला मुकली आहेत. आता किशाची बारी. किशाला कुणी वाचवणार नाही का? रामरावानं विचारलं. तसा बाबाजी घाबरून म्हणाला, तसं करणं गुन्हा आहे. भुताची करणी अगाध आहे. आम्हीही या गावात जीव मुठीत घेऊन दिवस काढीत आहोत. आज ना उद्या ते भूत गावात शिरणार नि किशाला घेऊन जाणार. तो प्रकार ऐकून रामराव विचारात पडला. परंतु या भुताची पाठ धरायची नि किशाला वाचवायचं असा रामरावानं मनात निश्चय केला होता. तो जेवण होताच आपलं अंथरूण अंगणात टाकून पडला. भरलेलं पिस्तूल त्यानं तयार ठेवलं. किशाचं घर समोरच होतं. त्याला मरणकळा आली होती. पोरंबाळं दुःखी झाली होती. गावकरी येऊन धीराच्या गोष्टी सांगून जात होते. परंतु जो तो मनात भेदरला होता नि हळू बोलत होता. आपण चूक केली म्हणून किशा स्वतःला दोष देत होता. थोड्या वेळानं चार-पाच तरुण रामरावाकडे आले आणि म्हणाले, तुम्ही सावध असा नि किशाला वाचवा. आम्हीही गल्लीत बसतो. असं सांगून ते गेले आणि रामराव भुताची वाट पाहत बसला.
त्यानं आपलं पिस्तूल सरळ धरलं होतं. परंतु भूत या कल्पनेवर त्याचा विश्वास नव्हता. ते येईल नि किशाला घेऊन जाईल असं त्याला वाटत नव्हतं. परंतु गावातील ही घाबरट पाहून तो दारात पहारा करीत होता. तो एकटाच जागत होता. तेव्हा मध्यरात्र होती. सर्वत्र भीषण शांतता प्रस्थापित झाली होती. त्याची नजर किशाच्या कवाडावर स्थिर होती. परंतु एकाएकी त्याचे डोळे झाकू लागले. पापण्या जड झाल्या. आली आली म्हणता त्याला झोप आली आणि गपकन तो एक भयंकर स्वप्नात बुडाला. कोळ्याच्या जाळ्यात माशी अडकावी तसा तो त्या स्वप्नात गुरफटून पडला. तो त्या स्वप्नात पाहत होता, एक काळी धिप्पाड आकृती मंद गतीने गावात आली. ती रामरावाच्या पायथ्याला किंचित थांबली. नंतर पुन्हा पुढे किशाच्या दारात गेली. तेव्हा दार बंद होतं म्हणून ती आकृती थांबली नाही. तिने एकाच धक्क्यात घराची चौकट मोडून आत प्रवेश केला. आणि पुन्हा किशाला घेऊन ती बाहेर आली व आल्या मार्गाने पुन्हा तशीच मंद गतीने परतली. अगदी रामरावाच्या जवळून ती किशाला घेऊन दूर दूर गेली. तेव्हा रामराव चडफडत होता. उरावर दगड रचल्याप्रमाणे धडपडत होता. उठून किशाला मदत करावी, हातातील हत्यार चालवून त्या आकृतीच्या चिंध्या कराव्या म्हणून तो कळकळत होता. परंतु जागचा उठत नव्हता. त्याला हलताच येत नव्हते नि त्याची वाचा बसली होती. डोळ्यावरची झापड दूर होत नव्हती. आणि तो जेव्हा जागा झाला तेव्हा नंदा त्याला उठीत होती. अहो उठा ना, किशाला भुतानं पळवला असं ती म्हणत होती. गावात सर्वत्र गलका माजला होता. जो तो किशाला भुतानं नेला म्हणून हळहळत होता आणि किशाच्या घरात आक्रोश सुरू झाला होता. रामरावानं उठून काही माणसं बरोबर घेऊन दूरपर्यंत दौड मारली. सर्वत्र किशाचा शोध केला, परंतु त्याचा पत्ता लागला नाही. सकाळी जोगनहिऱ्याजवळ किशाचं एक पायतान सापडलं आणि तो त्या जंगलात गेल्याबद्दल सर्वांची खात्री झाली. जेव्हा रामराव निराश होऊन घरी परतला तेव्हा भूताच्या अस्तित्वाखाली तो संपूर्ण चिरडला होता. जोगनहिऱ्यात भुते आहेत नि ती महाभूतं आहेत असं त्याच्या मनानं मान्य केलं होतं. या गावात राहणं अशक्य आहे असं त्याला वाटत होतं. आणि तो घरी आला तेव्हा सर्वच लोक रडत होते. रामरावानं भूताचा पाठलाग केला का केला म्हणून बाबाजी ऊर बडवून घेत होता. नंदा रडत होती. किशा गेला, आता रामराव जाणार अशी गावची खात्री झाली होती. आपणाला स्वप्नात गुंतवून भूतानं किशाला उचलला यावरून भूत आता आपलीही काटा काढणार म्हणून रामराव मनात खचला आणि संरक्षणार्थ काहीतरी करायचे म्हणून विचार करू लागला. परंतु ती भूताची कल्पना इतकी वाढली की तो संपूर्ण गांगरून गेला. परंतु त्याच दिवशी दुपारी शामराव भोसले हा शिकारीला जायच्या तयारीनं जाखिनवाडीत आला. त्याला पाहून रामरावाला धीर आला, कारण तो त्याचा जीवाचा मित्र होता.
तसाच तो तरुण नि धाडसीही होता. ते दोघे एकाच जागी लष्करात नोकरी करीत होते नि दोघेही एकाच वेळी रजेवर आले होते. रामरावानं त्याला भूत, जोगनहिरा, किशा, रात्रीचं स्वप्न ही सर्व कथा सविस्तर सांगितली नि ती ऐकून शामराव गंभीर झाला. नंतर त्या दोघांनी किशाची चौकट पाहिली. ती धक्क्यानं मोडणारी शक्ती मोठी प्रबल असली पाहिजे अशी त्यांची खात्री झाली आणि त्यांनी रक्षणाची सर्व तयारी केली. दोन बंदुका सज्ज केल्या. सर्व दारं नीट करून घेतली. पेट्रोमॅक्सच्या बत्त्या लावल्या नि लष्करी पोशाख करून ते दोघे गस्तीसाठी तयार झाले. ती रात्र त्यांनी खडा पहारा करून काढली, पण त्या रात्री भूत आले नाही. दिवस उजाडताच शामरावाने आपली बंदूक खुंटीला लटकवली आणि नंदा धावत येऊन म्हणाली, आपल्या परसात काहीतरी पडलं आहे. तसं ते दोघे तिकडे धावले. जाऊन पाहतात तो परसात एक गाठोडं पडलं होतं. त्यात किशाचा पटका, पैरण आणि एक पायताण होतं. ते सर्व पाहून ते दोघे स्तंभित झाले. रामराव म्हणाला, याचा अर्थ असा की भूत स्वस्थ नसून त्याची नजर माझ्यावर आहे. आणि याचा अर्थ असा की मी सावध असणं जरूर आहे. शामराव म्हणाला, परंतु त्यानंतर काहीच चमत्कार घडला नाही. रोज पहारा नि जागरण करून ते दोघे जेरीला आले होते. बेसावध राहिल्यास अचानक भूत दगा देईल या दहशतीनं त्यांचा जीव गुदमरला होता. नंदाला तर त्या गावची किळसच आली होती. बाबाजी, अंतू आणि थोडीशी माणसं भूताला भीत नव्हती. ती कुऱ्हाडी घेऊन रामरावाला मदत करीत होती. बाबाजी तर आज 12 दिवस क्षणभरही निजला नव्हता. 13व्या दिवशी किशाची तेरवी झाली. त्या दिवशी नेहमीप्रमाणे रामराव आणि शामराव हे जागत होते. ते लष्करी गणवेशात तयार होते. रात्र झिरपत होती. रामराव माचावर उताणा पडला होता. शामराव बंदूक नीट धरून पहारा देत होता. सर्वत्र कंटाळवाणं वातावरण पसरलं होतं. एक बत्ती उगीचच भभकत होती. त्यामुळे एक भयंकर डोळा मिचकवल्याचा भास होत होता. अंगणात अंधार नि उजेड याची लढाईच जणू सुरू झाली होती. आपण थोडं फिरून येऊया असं म्हणून रामराव उठला नि दोघे सावधपणे चालू लागले. ते दोघे जोगनहिऱ्याकडे जात होते. त्यामुळे शामराव अस्वस्थ झाला. हा रामराव एकाएकी उठून या भयान वनाकडे का निघाला? का यातही काही भूताचा चमत्कार आहे अशी शंका येऊन तो सावध झाला. त्यानं आपल्या बंदुकीचा टाळा उघडताच तोच रामराव थांबला. समोर जोगनहिऱ्याकडे पाहत म्हणाला, श्याम, ती आकृती मोठी, बलिष्ठ, प्रभावी आहे. बाकी तुझा नेम तसा अचूक आहे म्हणा. तुम्ही ती स्वप्नात पाहिली. शामराव बंदूक उभी करून म्हणाला, पण तिचा चेहरा कसा आहे नि भूताचं भूतपण म्हणजे तसं लक्षण काही दिसतं का? तो प्रश्न ऐकून रामराव काळजीच्या स्वरात म्हणाला, तसं काहीच सांगता येत नाही. असं बोलून तो एकदम थांबला. इतक्यात मागून कुणीतरी आल्याचा भास झाला नि ते दोघे आपल्या बंदुका फिरवून गरकन फिरले, परंतु तो केवळ भासच होता.
आपण चलूया परत. असं म्हणून शामराव परत चालू लागला. ते गावदरीला आले आणि गावात ओरड झाली. धावा, पळा अशा आरोळ्या उठल्या नि लगेच बोंब ठोकली गेली. वातावरण थरथरलं नि रामरावाचं काळीज फाटलं. कारण ती बोंब बाबाजीचीच, त्याच्या बापाची होती. त्यांनी गाव गाठला तेव्हा बाबाजी बोंब ठोकीत होता. गावकरी जमले होते. गलका वाढला होता. बाबा, काय झालं? रामरावानं विचारलं. नंदाबाईला भुतानं पळवली, बाबाजी म्हणाला आणि रामरावाच्या तोंडचं पाणी पळालं. परंतु कशी पळवली? पुन्हा त्यानं विचारलं आणि बाबाजी म्हणाला. परसदार मोडून भूत आत आलं. भुतानं अखेर दगा दिला. रामराव नि श्याम भोसले यांची पाचावर धारण बसली. त्यांनी माणसं बरोबर घेऊन पळापळ केली. परंतु व्यर्थ. नंदाचा पत्ता लागला नाही. मग ते सर्व जोगीन हिऱ्याजवळ आले. रामराव म्हणाला, श्याम, किती वाजले? 5. श्याम म्हणाला, तुम्ही आता माझं ऐका. आपण आत शिरूया. हो, आता या जंगलात शिरलंच पाहिजे, रामराव घाबरा होऊन म्हणाला. नंदाला वाचवणे नाहीतर मरून जाणे हे दोनच पर्याय माझ्यापुढे आहेत. असं म्हणून त्यानं आपलं घड्याळ बरोबर लावलं आणि पुन्हा म्हणाला, श्याम, तू पश्चिमेकडून आत शिर, मी पूर्वेकडून शिरतो. आपण दोघांनी त्या वटवृक्षापाशी 7 वाजेपर्यंत पोहोचायचं. तू पूर्वीच पोहोचलास तरी माझी वाट पाहायची आणि जर मध्येच ते भूत भेटलं तर ते जे सुचेल ते करायचं. ठीक आहे, श्याम म्हणाला. जिकडे गोळीबार होईल तिकडे तुम्ही या किंवा मी येईल. असं म्हणून तो तो जंगलात शिरला. नंतर आत गोळीबार सुरू झाला की या जंगलाला आग लावा असं बाबाजीला सांगून रामराव त्या जंगलात शिरून दिसेनासा झाला. ते दोघे त्या भयंकर वनातून मार्ग काढीत पुढे सरकत होते. दोघांनी दोन दिशांनी त्या वटवृक्षाकडे आक्रमण आरंभले होते. त्याच्या मुठीतील बंदुकात भयाण मृत्यू विश्रांती घेत होता आणि ते स्वतःचा देह मूर्तीकडे लोटीत होते. एक भयंकर क्षण जवळ येत असावा असं त्या दोघांनाही वाटत होतं. सकाळचे 7 वाजले होते. रामराव त्या वटवृक्षाखाली एका देवळापुढे दाखल झाला होता. श्याम कुठे आहे याचा त्याला मुळीच अंदाज नव्हता. एक पडकी भिंत त्याच्यापुढे होती. तो किंचित पुढे सरकला आणि एकदम गांगरला. त्या देवळापुढे एक धिप्पाड माणूस बसला होता. त्यानं आपली बंदूक जवळ ठेवली होती आणि त्याच्यापुढं नंदा बसली होती. तिची शुद्ध गेली होती. ती प्रेताप्रमाणे बसली होती. तो पाहून माणूस तिला हलवून शुद्धीवर आणीत होता. तो हलवीत तशी ती हलत होती, कलंडत होती आणि तो तिला जागं करीत होता. लगेच रामरावानं आपली बंदूक सरळ केली, पण दुसऱ्याच क्षणी त्याच्या लक्षात आलं, नंदा पुढं होती. तिला टाळून त्या माणसाला गोळी घालणे अशक्य होतं. त्याचा नाईलाज झाला. तो नंदा बाजूला सरकण्याची वाट पाहत पाहत बसला. तो माणूस कुर्र दिसत होता. त्याचे डोळे निखाऱ्यासारखे जळत होते. त्याच्या मिशांनी तो पिसाट वाटत होता. त्याचा रंग काळा होता. नंदाला एका दगडावर बसवून तो तिला उठवीत होता. त्यावेळी शामराव डाव्या बाजूवर झाला होता. त्यालाही नंदा दिसत होती. परंतु तो माणूस एका दीपमाळेच्या आड होता. त्यामुळे त्याचेही काही चालत नव्हते. शिवाय डावीकडून उजवीकडे येणे शक्यच नव्हते. तोही आपली बंदूक रोखून बसला.
थोड्याच वेळानं नंदा शुद्धीवर आली आणि गर्भगळीत होऊन चित्रासारखी त्याच्या पुढे बसून राहिली. तो माणूस रखरखीत आवाजात म्हणाला, आज 20 वर्षं मी असा देह पाहिला नाही. तू इथं राहा, मला नकार देऊ नको, नाहीतर मी तुला ठार मारीन. परंतु प्रथम तुझी ही काया चिरडून नंतर चल उठ. तशी ती उठली आणि तोही जागचा उठला. मग त्यानं तिला हळूच धरली, पुढे ओढली. तिचा देह चाचपून पाहिला आणि पुन्हा म्हणाला, खाली बस. तशी ती मटकन बसली. रामरावानं बंदूक उचलली, पण तोही खाली बसला आणि पुन्हा नंदा आड आली. चापावरचं बोट तसंच राहिलं. त्या माणसावर दोन बंदुका रोखल्या होत्या, परंतु त्याला त्याची कल्पना नव्हती. नंदाच्या नादात तो भान हरपून बसला होता. त्याच्या अंगात रक्त कडत होतं नि डोकं भणभणत होतं. त्याला फक्त नंदा, तिचं तारुण्य एवढंच दिसत होतं. शेवटी तो म्हणाला, चल देवळात. तशी नंदा उठली आणि रामराव निर्भान झाला. त्यानं वर नळी करून एक गोळी झाडली. एक प्रचंड धडाका झाला आणि जोगनहिरा दणाणला. एक मोठा गिधाड धडाकन अंगणात पडून धडपडू लागला, पण त्याच वेळी त्या माणसानं नंदाला गपकन पुढे केली. तिच्या खांद्यावर आपली बंदूक ठेवून त्यानं रामरावावर आपला नेम धरला. पुन्हा रामराव बेहिम्मत झाला, पण त्या माणसानं धडाधड चार गोळ्या झाडून आपणही तयार आहोत याची घोषणा केली. श्याम तसाच बसून होता. त्याला तो अजूनही दिसत नव्हता. मात्र त्यानं आपला मोर्चा सोडला नव्हता. तो सज्ज होता. आता रामरावाची अवस्था केविलवाणी झाली होती. वाळूच्या पोत्याप्रमाणे नंदाला पुढे करून तो माणूस त्याच्या पुढे बसला होता आणि रामराव हताश होऊन जीव वाचवीत होता. त्याला काहीच करता येत नव्हते. थोड्या वेळाने तो माणूस गरजला, ए, तू आपली बंदूक माझ्याकडं टाकून चालता हो, नाहीतर मी या पोरीचा जीव घेईन. हे ऐकून रामराव दचकला. काय करावे हेच त्याला सुचेना. तो पुन्हा ओरडला, आटप, आता आपण जीवाची लढाई निश्चित हरलो. हा बंदूक घेऊन आपलाही प्राण घेणार. नंतर नंदाही त्याचीच होणार, अब्रूला मुकणार. एवढाच विचार करून त्यानं हातातील बंदूक अंगणात फेकून दिली. ती बंदूक पुढे पडताच त्या माणसानं जागा सोडली. तो आपली बंदूक रोखून पुढे सरकला. रामरावानं सर्व आशा सोडून अंगच टाकलं. तो माणूस बंदुकीजवळ आला आणि बाजूला श्यामची बंदूक कडाडली. एकाच दणक्यात श्यामनं लढाई जिंकली आणि दुसऱ्याच क्षणी तो रामरावाकडे धावला. रामरावानं त्याला मिठीच मारली. तेव्हा तो माणूस कड्यावरून पडलेल्या रेड्याप्रमाणे धडपडत होता. त्या दोघांना पाहताच नंदानं हंबरडा फोडला. तेव्हा वटवृक्षावरचे गिधाड सैरावैर पळत होते. कावळे भेदरले होते आणि एका बाजूनं तो जोगनहिरा जळत होता. त्या दोघांनी ते प्रेत जेव्हा ओढत आणले तेव्हा जंगलाबाहेर जमलेले गावकरी पुढे धावले. भुताचं मडं पाहण्यासाठी सर्वांनी गर्दी केली, पण ते प्रेत पाहताच सर्व चकित झाले. अरे हे तर मळू चाळक्या, असा एकच आवाज उठला. गुरुवाचा खून करून फरारी झालेला तो मळू चाळका 20 वर्ष त्या जंगलात भूत होऊन वावरत होता. असंच आपल्या चॅनलवर नवनवीन कथा पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.